मी आमदार, मंत्री किंवा कुठला पक्षाचा कार्यकर्ता होण्याच्या अगोदर ना मी एक हिंदू आहे आणि हिंदू म्हणून मी माझी भूमिका मांडत जाणार, त्याच्यामध्ये काही फरक पडणार नाही. मग कितीही अंगावर आले, कितीही माझ्यावर टीका करत बसले, मला त्याचा काही जास्त फरक पडत नाही, जास्त फरक पडत नाही. अगोदरही राणेंना काही फरक पडायचा नाही, आजही पडत नाही आणि उद्याही पडणार नाही, हे काही लोकांनी त्या गोष्टीची नोंद घ्यावी. आणि म्हणून आजची जी माझी जबाबदारी आहे ते जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून आज आपण साहित्य संमेलन माझ्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये घेत आहे. माझं मानसच आहे, माझी इच्छा आहे आणि मी आपल्याला विश्वास देतो की येणाऱ्या वर्षामध्ये आपल्या ह्या जिल्ह्याच्या साहित्यिकांना किंवा साहित्याला ज्या पद्धतीने जतन करण्यासाठी ज्या ज्या जी जी यंत्रणा लागेल, जेवढी काही निधी लागेल, ज्या जे जे काही प्रयत्न करायला लागतील ते मी निश्चित पद्धतीने करीन. हा विश्वास तुम्हाला मी आजच्या निमित्ताने देतो. पण आपण सगळे ज्येष्ठ लोक आहात. मी प्रदीपजी असेल, अन्य लोकांना मी विनंती करेन की आपण काही सूचना मला आवर्जून द्या, सातत्याने माझ्या संपर्कात राहा, नाहीतर तुम्हाला भेटण्यासाठी मला साहित्य संमेलन आयोजित करायला लागत असेल तर आपल्या आणि तुमच्यामध्ये काही ना काहीतरी कम्युनिकेशन गॅप आहे. मी शेवटी सत्तेचा प्रतिनिधी आहे, सरकारचा प्रतिनिधी आहे. आपण सातत्याने माझ्याशी बोललं पाहिजे, माझ्याशी संवाद साधला पाहिजे. ग्रंथालयाबाबतीमध्ये नितेश तू नेमकं काय करतोय हे तुम्हाला जाणून घेण्याचा अधिकार तुम्हाला सगळ्या जणांना आहे. त्याच्यात काही नवीन सूचना असतील, काही मार्गदर्शन असतील, तुम्ही लोकांनी त्या निमित्ताने करायला हवं. म्हणून मीही ठरवलंय की जे काही ग्रंथालय संदर्भात जे काही आराखडा तयार केलाय तुमच्या समितीसमोर मी दाखवायला तयार आहे. आपण सगळेजण एकत्र बसू, तुम्ही त्या त्या सूचना मला द्या, त्याच्यामध्ये बदल केले जातील, तुमचं मार्गदर्शन घेतलं जाईल आणि त्या त्या पद्धतीचा आपल्याला एक आदर्श ग्रंथालय, म्हणजे जसं आपल्या पत्रकारांनी पत्रकार भवन बघा आपल्या ओरसला बांधून ठेवलेलं आहे, राज्यातला एक एकमेव असा एक चांगलं पत्रकार भवन आमच्या पत्रकारांनी सिंधुदुर्गामध्ये बांधून ठेवलं आहे, ज्याच्याबद्दल आम्हाला सार्थ अभिमान आहे. तसंच येणाऱ्या कालावधीमध्ये आपल्या जिल्ह्यामध्ये असे काही चांगले ग्रंथालय आपण उभे करू, काही डिजिटल ग्रंथालय आपण उभं करू, काही आधुनिक ग्रंथालय आपण उभी करू. टेक्नॉलॉजी आजूबाजूच्या देशामध्ये, राज्यामध्ये ग्रंथालय संदर्भात काय नवीन टेक्नॉलॉजी आली आहे ती तुम्ही माझ्यापर्यंत पोहोचवा, मी त्यांच्यापर्यंत माहिती घेतो आणि ती आपल्या सिंधुदुर्गामध्ये आणण्याची तयारी ही माझी असेल, हाही विश्वास तुम्हाला मी आजच्या निमित्ताने देतो.